पुन्हा एकदा बेसिक मॅथ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा, मी म्हणलं होतं की आपलं channel only basic math, basic मॅथच नाही बाळांनो, तर बेसिक इंग्लिशवरती देखील आपण व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत. तरी पण बघा, आज आपल्याला मॅथचा बघा हा चॅप्टर बरेच जण खूप लाईटली घेतात, परंतु हा चॅप्टर लाईटली घेण्यायोग्य नाही आहे. कारण की कसोट्यावरती बघा स्पर्धा परीक्षा असो किंवा तुमच्या एन एम एम एस पुन्हा अजून स्कॉलरशिपच्या परीक्षा असो, याच्यामध्ये असे जे आपल्याला बऱ्याच वेळ की ह्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, तेव्हा आपल्याला मात्र कसोट्या पाठ होणं किंवा कसोट्या पाठ करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कसोट्या. तर ठीक आहे, आता आपण पहिले बघूया दोनची कसोटी. दोनची कसोटी काय असते तर बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर त्या संख्येला एकने दोनने काय होतं रे, भाग जातो. शंभर टक्के काय होतं रे, भाग जातो. म्हणजे तुम्ही कोणती देखील संख्या घ्या, सहा अंकी घ्या, सात अंकी घ्या किंवा कोणत्या देखील अंकाची संख्या घ्या, त्या अंकीच्या शेवटीला शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर त्या संख्येला निश्चितपणे काय होणार आहे, दोनने भाग जाणार आहे. आता एक्झाम्पलमध्ये तुम्ही लिहू शकता रे बघा, किती जरी मोठी संख्या आहे बघा, एक लाख बेचाळीस हजार तीनशे सहासष्ट. बघा याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, सहा, म्हणजे शंभर टक्के या संख्येला काय होणार आहे, दोनने निश्चितपणे भाग जाणार. आता आपण पुढील कसोटी बघूया, तीनची कसोटी काय असते बघा रे. तीनची कसोटीचं अशी असते की दिलेल्या एकूण संख्येची बेरीज, दिलेल्या एकूण सॉरी एकूण अंकाची बेरीज घ्या, दिलेल्या एकूण अंकाची बेरीज बघा, दिलेल्या एकूण अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत, आता बघा पटीत म्हणजे काय रे, तर पटीत म्हणजे पाढ्यात, टेबल असतील का नाही, त्या पाढ्यामध्ये काय असली पाहिजे रे, ती गेली पाहिजे. पटीत असली असेल तर त्या संख्येला आणि तर त्या संख्येला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. बघा काय रे, दिलेल्या एकूण अंकांची बेरीज जर तीनच्या पटीमध्ये असेल तर त्या संख्येला निश्चितपणे काय होतो रे, तीनने भाग जातो. आता फॉर एक्झाम्पलमध्ये बघूया आपण की ही कसोटी नेमकं काम कसं करते. बघा बघा एकूण इथं किती अंक येते बाळांनो, वन टू थ्री फोर, चार अंक आहेत. आता आपल्याला काय करायची, अंकांची बेरीज करायची. बघा six plus four plus two plus nine, बघा सहा चार दहा दोन बारा, बारा नऊ एकवीस. आता बघा तीनच्या पाड्यामध्ये एकवीस आहे का, हो आहे, सात नंबरला बघा तीन सात एकवीस, थ्री सेवनचा ट्वेंटी वन, म्हणजे या संपूर्ण संख्येला काय होणार नाही, शंभर टक्के तीनने भाग जाणार म्हणजे जाणार. अशा पद्धतीने बघा ही दोनची कसोटी आणि तीनची कसोटी होती. आता आपण त्याच्या पुढची कसोटी बघूया, सिंपल अजून दोन बघू. ती आहे चारची कसोटी आणि त्याचबरोबर पाचची कसोटी. बघा आता चारची कसोटी काय असते, चारची कसोटी.
बघा, ज्या संख्येच्या शेवटच्या एकक आणि दशक स्थान, ठीक आहे. बघा, फॉर एक्झाम्पल मध्ये आपण नंबर घेऊया चार हजार शहाण्णव. बघा, ज्या संख्येच्या शेवटच्या, बघा मी काय म्हणते, शेवटच्या दोन अंकाला जर चार या अंकाने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला चार ने काय होतो रे, भाग जातो. आता बघा, दिलेल्या संख्येत बघा शेवटच्या एकक व दशक स्थान, शेवटच्या दोन म्हणजेच कोणत्या एकक व दशक स्थानच्या दशक स्थानच्या अंकाला स्थानच्या अंकाला जर चारने भाग जात असेल तर तर त्या संपूर्ण संख्येला तर त्या संपूर्ण संख्येला चारने काय जातो रे, चारने भाग जातो. बघा, खूप इम्पॉर्टंट आहे, ज्यांच्या लक्षात राहत असेल त्यांनी तसंच राहून द्या, पण ज्यांच्या लक्षात राहत नसेल तर हे नोट्स म्हणून तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. कसं पुन्हा फ्युचरमध्ये आपल्या कामाला येईल, तसं नाही तर आपला आहेच व्हिडिओ. आता बघू शकता, एकक व दशक स्थानच्या अंकाला जर दोनने भाग जात असेल, सॉरी दोन्ही बघा चारने भाग जात असेल तर ते संख्येला काय होते, संपूर्ण संख्येला चारने भाग जातो. आता आपण बघूया देऊन चार, बघा चार भागिले चार हजार शहाण्णव, ठीक आहे. बघा आता चारने जर आपण चार हजार शहाण्णवला जर भाग दिला तर बघा चार एक चार, खाली किती उरले रे, शून्य. बघा वरून शून्य घेतलं, पुन्हा शून्य, पुन्हा शून्य शून्य, वरून घेतलं नाईन, फोर टूचा एट, वर फोर फोरचा सिक्स्टीन. बघा रे, म्हणजे लास्टला रिमेनिंग पार्ट काय राहिलं शून्य, म्हणजे एक हजार चोवीस. हे बघा त्याचा आन्सर आलं, म्हणजे ही कसोटी शंभर टक्के काम करते. बघा अशाच पद्धतीचं अजून एक काय म्हणते, ज्या अंकाच्या एकक व दशक स्थानी शून्य हा अंक असेल तर त्या संपूर्ण संख्येला काय होतो रे, चारने निशेष भाग जातो. बघा म्हणजे आता बघा कसोटीचा अजून एक रूल आहे, चार याच कसोटीचा अजून एक रूल आहे की जर कसोटीच्या शेवटी जर दोन शून्य असेल, सॉरी अंकाच्या शेवटी जर दोन शून्य असतील तर त्या संख्येला देखील चारने निशेष भाग जातो. बघा आता चारशे चारशे घेतली तर चारशेला चारने भाग दिला तर आन्सर काय आहे शंभर, परंतु आपण नाईन अंक बघा नऊशे, आता नऊशेच्या लास्टला किती शून्य आहेत रे, दोन शून्य आहेत. बघा आता नऊशेला चारने भाग जातो का, फोर टूचा एट, बघा फोर पुन्हा फोर टूचा एट, पुन्हा फोर फाईव्हचा ट्वेंटी. बघा रे म्हणजे त्याच्या प्रत बघा कोणती देखील संख्या असू द्या, किती जरी मोठी असू द्या, त्याच्या लास्टला दोन झिरो असतील ना तर त्या संख्येला शंभर टक्के चारने भाग जाणारच. आता बघू एक पाचची कसोटी. बघा रे दुनियाची सगळ्यात सोपी कसोटी पाचची कसोटी काय रे, ज्या ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो किंवा पाचने पूर्णपणे भाग जातो. बघा, ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच हा अंक असेल तर त्या संख्येला काय जातो रे? पाचने निश्चितच भाग जातो. बघा, मग तुम्ही किती देखील मोठी संख्या घ्या. बघा, आपण डायरेक्ट लाखा संख्या घेऊ, एकोणीस लाख पस्तीस हजार पाचशे पन्नास. लास्टला काय रे? शून्य. भाग शंभर टक्के जाणार. मग देऊन बघू आपण. ठीक आहे, देऊन बघू. ह्याला दिला रे भाग. बघा, फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन, खाली किती उरले? चार. वरून घेतले आपण बघा तीन, पाच आठ हे चाळीस, रिमेनिंग पार्ट उरला रे थ्री. वरून पुन्हा घेतले आपण पाच, पाच साते पस्तीस, पुन्हा उरले शून्य, वरून घेतले पाच, पाच एक पाच, शून्य, पुन्हा वरून घेतले खाली पाच, पुन्हा पाच एक पाच, पुन्हा शून्य राहिले, वरून शून्य, पाच शून्य शून्य. बघा रे, म्हणजे लास्टला रिमेनिंग पार्ट झिरो राहतो. तर अशा पद्धतीचे या चार कसोट्या आपण घेतल्या. त्याच्यानंतरच्या कसोट्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तरी पण असेच बेसिक मॅथ तुमचं जर परफेक्ट करायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.